मला असं वाटतं की आपण जर बघितलं तर वतन अमुची मिरासी पंढरी, नामाची उजरी जागवू तिथे, साधू संता शरण जाऊ मनोभावे, प्रसाद स्वभावे देती मज, नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरे देती खरी. त्यामुळे पायरीचे चिरे अशा पद्धतीनं हा जो काही उल्लेख या ठिकाणी झालेला आहे, खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या संपूर्ण आमच्या भागवत धर्मामध्ये, आमच्या वारकरी संप्रदायामध्ये आपला विचार हा वैश्विक विचार आहे आणि तो देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात पोचला पाहिजे या दृष्टीनं जर कोणी काम केलं असेल तर ते संत नामदेव महाराजांनी या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.